नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक भागात सध्या उन्हाचा तडाखा वाढला असून बऱ्याचशा ठिकाणी तापमान त्या ठिकाणी चाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसवर गेले असून विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये तीव्र उष्णतेची लाट आली असून अनेक ठिकाणी उष्णतेचा पारा वाढला आहे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील काही भागामध्ये सध्या ढगाळ हवामान आणि वादळी वाऱ्यासह पाऊस सायंकाळी दुपारीनंतर पडत आहे. तसेच आपण बघू शकतो की राज्यातील येत्या एप्रिल महिन्यामध्ये एप्रिलच्या सुरुवातीच्याच आठवड्यामध्ये राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणाऱ्या हलका ते मध्यम तर जोरदार वादळी वाऱ्याचा पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की त्या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह अवकाळी स्वरूपाचा पाऊस हजेरी लावण्याची शक्यता. अंकलूज त्या ठिकाणी बघू शकतो की रत्नागिरी, कोकण किनारपट्टीला देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मालेगाव, नंदुरबार, धुळे या परिसरात देखील येत्या एक ते दोन तीन चार तारखांना त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, बघू शकतो की इकडं विदर्भात त्या ठिकाणी हलका ते मध्यम आणि काही ठिकाणी ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी तापमानामध्ये त्या ठिकाणी वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये बघू शकतो की मराठवाड्यातील अनेक ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूर, बीड, उस्मानाबाद, नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे उत्तर महाराष्ट्रात मालेगाव, धुळे, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना देखील वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी आता ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये बरसण्याची शक्यता आहे.